वडगावशेरी विधानसभा मतदारसंघात भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये कलगीतुरा रंगला असतानाच आता शरद पवारांच्या एका जुन्या एक्क्याने भाजपला धक्का दिलाय. तो एक्का आहे माजी आमदार बापू पठारे. आता बापूंनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. निवडणूक लढवणार आणि ती तुतारीवरच लढवणार असं पठारेंनी जाहीर केलंय. गेल्या काही दिवसांपासून बापू पठारे हे तुतारीवर निवडणूक लढवणार अशी चर्चा होती. आता स्वतः बापू पठारे यांच्याकडूनच या गोष्टीचं कन्फर्मेशन मिळालंय. पंकजा मुंडे या काही दिवसांपूर्वी वडगावशेरी या मतदारसंघाच्या दौऱ्यावर होत्या. यावेळी इच्छुक असलेले माजी आमदार बापू पठारे यांच्यासह अनेक नेत्यांची दांडी होती आणि इथूनच बापू पठारे यांच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात पक्षप्रवेशाची चर्चा सुरू झाली. माजी आमदार बापू पठारे यांनी काही दिवसांपूर्वीच ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतल्याचं बोललं जात आहे. त्यांच्यासह भाजपचे माजी नगरसेवक अनिल टिंगरे हे देखील शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करू शकतात अशी चर्चा आहे. महायुतीत हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसकडे असल्यानं पठारे यांनी गेल्या काही महिन्यांपासूनच शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करण्यासाठी फिल्डिंग लावली होती. त्यांनी काही नेत्यांच्या गाठी भेटी घेतल्याची देखील चर्चा होती. या मतदारसंघावर शिवसेना ठाकरे गटानंही दावा ठोकला असल्याची माहिती मिळते. काही दिवसांपूर्वी सुषमा अंधारे यांचा आमदारकीसाठी येरवड्याच्या चौकात लावलेल्या फ्लेक्सचीही चर्चा राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात झाली. कोण आहेत बापू पठारे? खराडीचे सरपंच ते आमदार असा पठारे यांचा राजकीय प्रवास आहे. त्यांचे वडील तुकाराम पठारे, भाऊ पंढरीनाथ आणि ते स्वतः असे तिघेही खराडीचे सरपंच होते. पुण्याचा IT hub म्हणून खराडीची ओळख आहे. या विकासाच्या टप्प्यात बापू पठारे यांची भूमिका महत्त्वाची होती. पुणे महापालिकेचे नगरसेवक, शहर सुधारणा समितीचे अध्यक्ष, स्थायी समितीचे अध्यक्ष आणि मग आमदार अशी पदं त्यांनी भूषवली. आता हेच बापू पठारे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे आता पवारांचा तोच जुना एक्का वडगावशेरी मतदारसंघात महायुतीला घाम फोडेल का हे येत्या काळात पाहावं लागेल.